परभणी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या कृतीचा जाहीर निषेध करत या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीचे निवेदन रिपाई आठवले पक्षाच्या वतीने भडगाव तालुका अध्यक्ष SD खेडकर अण्णा यांच्या नेतृत्वात आज दिनांक 17 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता भडगाव तहसीलदार यांना देण्यात येऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज जे निवेदन दिले गेले तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना, तर काय संदर्भ होता तो?
खरं बघितलं तर परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांचा त्यांनी केलेल्या आंदोलनामध्ये पोलिसांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना अमानुष मारहाण केली आणि त्या अमानुष मारहाणमध्ये तो अत्यंत खूप वेदनादायक त्याच्या या गोष्टी होत्या आणि त्यातच त्याचा कोठडीमध्ये मृत्यू झाला आणि त्याला न्याय मिळण्यासाठी तमाम या महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांनी आंदोलनाची एक ढीग उभी केलेली आहे आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे अशी तमाम आंबेडकरी जनतेची इच्छा या ठिकाणी आहे. त्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही अपेक्षा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी आहे.
धन्यवाद.
या अज्ञात म्हणजे तो माते फिरवणे जे संविधानाच्या ज्या तोडफोड केली आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आपल्याला या ठिकाणी निवेदन देत आहोत आणि आपल्या मार्फत आमच्या भावना या आपण प्रशासनापर्यंत पोहोचवाव्यात अशी तमाम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो आणि आमचं निवेदन या ठिकाणी आपण स्वीकारावं असं मी सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करतो.
तर निवेदन जे देत आहे तुम्ही, आम्ही घेऊन वरिष्ठ स्तरावर कळवू. जसं निवेदन प्राप्त झाले त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करणार. धन्यवाद. ओके. या चहा प्यायला येता काही लोक.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, वीर एकलव्यांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
फाशी, परभणी घटनेतील मारेकऱ्याला फाशी, माणूस झालेल्या पोलिसांवर अन्याय अत्याचार करण्याचा जाहीर निषेध.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहेब, तुम आगे बढ़ो. आठवले साहेब, तुम आगे बढ़ो. परभणी झालेल्या घटनेचा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.